हदगाव तालुक्यातील तामसा येथील विद्युत वितरण कंपनी येथे तंत्रचालक सचिन सोनसळे यांच्या वतीनं सर्व हेल्पर लाईनमन यांना लागणारी किट भेट देऊन त्यांना फेटे बांधून त्यांचा सत्कार करण्यात आला आणि लाईनमन दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय.
तामसा येथील विद्युत वितरण कंपनी येथे सर्व लाईनमन आणि हेल्पर यांच्या उपस्थितीमध्ये लाईनमन दिन साजरा करण्यात आलाय. या ठिकाणी कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता दऱ्याखोऱ्यात जाऊन लाईनमन यांनी अहोरात्र जनतेच्या कामासाठी काम केले. आपल्या जीवाची कसलीही तमा न बाळगता त्यांनी दिवसरात्र काम केले, त्यामुळे त्यांचा सन्मान यावेळी करण्यात आलाय. यावेळी सहाय्यक अभियंता साखरे, यंत्रचालक देशमुख, सचिन सोनसळे, सोनटक्के, बजरंग हरणे, कैलास कल्याणकर, पांडुरंग गायकवाड, के.टी. राठोड, रामचंद्र जाधव, संदीप वाघमारे, बालाजी वाघमारे, सचिन कदम, विश्वनाथ शिंदे, शेख फारूक, विनोद खानजोडे, कांबळे यांच्यासह लाईनमन यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी लाईनमन आणि हेल्पर यांनी आम्हाला आमच्या कामाची पावती देत आमचा सत्कार केल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.